पप्पा, तिकडे चार चार मांजरीचं पिल्ल आहे.
हम्म कुठे आहे?
त्या बघ गोठ्यात.
आणि चल ना, मला दाखव.
किती चार आहे डायरेक्ट.
डायरेक्ट चार पिल्ल मांजरीचीच आहे का?
हा, मांजरीचेच आहे.
दाखव पटकन मला. कुठे आहे?
इकडेच आहे.
गोठ्यात आहे.
हम्म.
तू कधी पाहिले?
आत्ताच.
गेले कुठं मग?
कुठे ले यो यो.
हो बाबू, ए यार ते तीनच पिल्ल आहे ते माऊली.
चार चारच होते ना? चार होते.
हम्म तीन पिल्ल. थांब, त्याला आपण बाहेर काढू आपण. हं? हे बाय, का भारी पिल्ल आहे.
हो.
थांब थांब थांब, हात नको लावू, हात नको लावू, थांब बाहेर घेऊ ना आपण.
<laughs> द्या मागडे.
अरे ते पडल ना पिल्लू, पिल्लू पडल, पिल्लू पडल, त्याला दुखापत होईल ना माऊली. थांब, ते लहान पिल्ल आहे एकदम.
एकदम.
सरक माऊली, हात काढ ना तू.
हो हो.
त्यांना दुखापत नाही व्हायला पाहिजे माऊली, लहान पिल्ल आहे. म्याव म्याव करताय ना ते,
हा, रडत आहे वाटत. तू तू एक दोन तीन तीनच आहे.
रडू राहिले, त्यांना भूक लागली बहुतेक. हा,
किती आहे पण?
तीन पिल्ल आहे ना.
हा,
किती भारी आहे, किती भारी आहे ना ते.
चल. का चावत नाही ना?
हे चावल माऊली, नख राहते मोठे.
नाही चावत ना?
अरे नख राहते बघ त्यांना, नख पाय केवढे पाहायला, नख पाय किती मोठे आहे का नाही?
एकदम पिल्लू.
द्यायचे का ठेवून?
नका खेळू.
त्यांना दूध आणतो का?
हा
एक काम कर, मम्मीला म्हणावा मांजरीचे तीन पिल्ल सापडले आपल्या गोठ्यात, त्यांना दूध दे म्हणावं.
हा हा.
जाय पळत लवकर ये.